मित्रांनो आजच्या व्हिडिओला पटापट सगळ्यांनी लाईक करायचं, कारण बरेच लोक लाईक करणं आणि कमेंट करणं विसरूनच गेलेत. मित्रांनो सगळ्यांनी लाईक आणि कमेंट नक्की करा. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण इंस्टाग्राम रील्सवरती सुरू असणारे ट्रेंडिंगला सॉन्ग जे आहे ते कृष्ण आला खळीला, हे मित्रांनो तुम्ही काही लोकांनी ऐकलं पण नसेल. तर मित्रांनो जबरदस्त ट्रेंडिंगला हे रील्सला सॉन्ग सुरू आहे. तर व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त होणार आहे. व्हिडिओला पटापट लाईक करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल लागणार आहे सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यास काही जरी प्रॉब्लेम येत असेल तर how to download material हा डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचबरोबर मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण आज लागणारं ॲप्लिकेशन तुम्हाला फ्रीमध्ये आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे. तर चला मित्रांनो जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कृष्ण आला खळी, त्यानं पाहिलं मला, मारे रंग पिचकारी, माझा शालू भिजला, शालू भिजला, माझा शालू भिजला, माझा शालू.
Once more! Once more! Once more!
त्यानं पाहिलं मला, कृष्ण आला खळी, पिचकारी, माझा शालू भिजला, मारे रंग, माझा शालू भिजला, माझा शालू.
मित्रांनो आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. एक आहे सुपर VPN, एक आहे capcut. तर सुपर VPN तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही ओपन करून घ्यायचं आणि VPN या ठिकाणी कनेक्ट करून घ्यायचं सिंगापूरचा. सिंगापूर VPN connect केल्यानंतर capcut प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी टेम्पलेटवरती क्लिक करून बघायचं. टेम्पलेट जर लोडिंग होत असेल तर तुमचा VPN व्यवस्थित कनेक्ट आहे, नसेल तर क्लोज करून ॲप्लिकेशन ओपन करू शकता. त्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती तुम्हाला क्लिक करायचं. तर जो मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे बीटमार्कचा, तर तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता व्हिडिओ ॲड झालेला आहे. तर व्हिडिओ ॲड केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओवरती तुम्ही जस्ट क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल करून एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ऑडिओ सेपरेट होईल व्हिडिओपासून. त्यानंतर या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं बीट 1 आहे, बीट 2 जिथं येईल तिथं तुम्ही जस्ट स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर पुढं जायचं आहे, पुढं गेल्यानंतर जिथं बीट 3 येईल तिथं स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर आणखीन पुढं जायचं आहे, पुढं गेल्यानंतर बीट 4 जिथं येईल तर तिथं जिथं बीट 4 येईल तिथं एक तुम्ही स्प्लिट करायचं आहे. ठीक आहे, तर इथं बघू शकता स्प्लिट केलेलं आहे. त्यानंतर बीट 5 येईल तिथं तुम्ही स्प्लिट करायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो जितक्या बीट आहेत त्यामध्ये तुम्ही स्प्लिट करत जायचं आहे आणि यानंतर व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढं स्क्रोल करायचं आहे, इथं तुम्हाला रिप्लेसचं ऑप्शन बघायला भेटेल, तर त्या रिप्लेसवरती जायचं आहे आणि तुम्ही जो पण तुमचा फोटो तुम्हाला ॲड करायचा असेल तर तो फोटो तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथं बघू शकता फोटो सिलेक्ट केल्यानंतर ॲड होईल. त्यानंतर परत पुढच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि परत एक वेळेस इथं रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे. फोटोजवरती जाऊन हा फोटो ॲड करायचा. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटोज ॲड करून घ्यायचेत. तर आता मित्रांनो ऑलरेडी जे आहे ते मी सर्व फोटोज वगैरे ॲड केलेले आहेत आणि इफेक्ट पण ॲड केले. तर आता फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ॲनिमेशन ॲड करायचे. तर पहिल्या लेअरवरती कुठल्याही प्रकारचं ॲनिमेशन नाही पहिल्या क्लिपवरती. दुसऱ्या क्लिपवरती क्लिक करायचं, त्यानंतर ॲनिमेशनवरती क्लिक करायचं. तर इथून पुढं सर्व कॉम्बोमधील आहेत, तर इथं कॉम्बो सिलेक्ट करायचं आहे. दुसऱ्या लेअरला जो आहे तो म्हणजे दुसऱ्या क्लिपला आपल्याला स्ट्रेच अँड डिझॉर्ड इफेक्ट जो आहे तो ॲड करायचा. बघू शकता स्ट्रेच अँड डिझॉर्ड इफेक्ट कॉम्बोमध्ये गेल्यानंतर भेटून जाईल. त्यानंतर परत पुढच्या लेअरवरती जायचं आहे. या लेअरवरती आल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि झूम 1 हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरमध्ये जायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि पेंड्युलम 2 हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. पेंडुलम 2 इफेक्ट अप्लाय केल्यानंतर बॅक यायचं आहे, पुढच्या क्लिपवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि वेव्ह अँड स्लाईड हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर वेव्ह अँड स्लाईड अप्लाय केल्यानंतर बॅक यायचं आहे. नंतर पुढच्या लेअरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि कॉम्बो सिलेक्ट करायचं. कॉम्बोमध्ये तुम्हाला बाउन्सी रश हा 2 नंबरला इफेक्ट बघायला भेटेल, तर तो ॲड करायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरवरती यायचं आहे. या लेअरवरती मित्रांनो आल्यानंतर यात ॲनिमेशनवरती जायचं आहे आणि इन ॲनिमेशनमध्ये झूम 1 इफेक्ट फक्त द्यायचं आहे, कॉम्बोमध्ये कुठलाही इफेक्ट नाही. तर झूम 1 इफेक्ट दिल्यानंतर परत पुढच्या लेअरला जायचं आहे, इथं कुठलाही इफेक्ट नाही. त्यानंतर लास्टच्या लेअरला जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला वेव्ह अँड स्लाईड हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर wave and slide effect apply केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. आता मित्रांनो यावरती आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचं आहे. तर स्टार्टला यायचं आहे, या ठिकाणी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. ठीक आहे, तर पहिला व्हिडिओ इफेक्ट जो आहे तो इथं बघू शकता. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर नाईट क्लबमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी व्हायब्रेशन फ्लॅश इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे. तर तो इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो याचा स्पीड जो आहे तो स्पीड 80 ठेवायचा आहे. ठीक आहे, आणि ग्लो पण 80 ठेवायचा आहे. तर स्पीड आणि ग्लो 80 80 ठेवायचा आहे, बाकी यात काही चेंजेस करायचे नाही आणि हा इफेक्ट जस्ट 1 नंबरच्या लेअरपर्यंत वाढवायचा आहे. त्यानंतर परत त्यावरतीच दुसरा व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन दुसरा व्हिडिओ इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर व्हिडिओ इफेक्ट तो आहे, त्या व्हिडिओ इफेक्टचं नाव आहे हॅलो ब्लर. तर हॅलो ब्लर इफेक्ट ॲड करायचं आहे, यात काहीसुद्धा चेंजेस करायचे नाहीत. त्यानंतर पुढच्या लेअरला यायचं आहे, परत व्हिडिओ इफेक्टमध्येच जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर स्प्लिटमध्ये जायचं आहे तुम्हाला. तर स्प्लिटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मिरर 3 लेअर हा इफेक्ट बघायला भेटेल. तर हा इफेक्ट ॲड करायचा आहे, मिरर 3 लेअर. ॲडजस्टमेंटवरती जायचं आहे आणि व्हर्टिकली याला जे आहे ते व्यवस्थित प्रॉपर सेट करायचं आहे आणि इफेक्ट तुमचा बनवून रेडी होईल. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे आणि या लेअरवरती आल्यानंतर आता बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. ठीक आहे, तर इथं इफेक्टमध्ये जाऊन बॉडी इफेक्टमध्ये अशा प्रकारे जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जस्ट जे आहे ते ट्रेंडिंगमध्ये एक इफेक्ट भेटेल किंवा हा 4 नंबरला जो हॅलुक्शन इफेक्ट आहे त्यामध्ये तुम्हाला बघू शकता हा इफेक्ट युनिडायरेक्शनल मुवमेंट इफेक्ट बघायला भेटेल आणि हाच इफेक्ट तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये पण बघायला भेटेल. तर युनिडायरेक्शनल मुवमेंट इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे. नंतर पुढच्या लेअरला जायचं आहे. पुढच्या लेअरला गेल्यानंतर परत बॉडी इफेक्टच द्यायचा आहे. बॉडी इफेक्टमध्ये ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी टेक्नॉलॉजी 2 हा इफेक्ट अप्लाय, टेक्नॉलॉजी 3 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर टेक्नॉलॉजी 3 इफेक्ट आपण जो आहे तो अप्लाय केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर पुढच्या लेअरवरती मित्रांनो आल्यानंतर मिरर 3 लेअर जो आपण मगाशी इफेक्ट दिला स्प्लिटमधून, तर तोच इफेक्ट द्यायचा आहे. फक्त या इफेक्टला आपल्याला काय करायचं आहे, याचा जस्ट फिल्टर जो आहे तो फिल्टर 0 करायचा आहे आणि निम्म्याच्या पुढे इथे निम्म्यापर्यंत एंडपर्यंत द्यायचं आहे, पण याच्या निम्म्याच्या पुढं आपल्याला परत एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तो व्हिडिओ इफेक्ट आहे, तर त्यासाठी व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला स्पार्क इफेक्ट बघायला भेटेल. तर स्पार्कमध्ये तुम्हाला कोलिजन स्पार्क हा इफेक्ट बघायला भेटेल. तर हा कोलिजन स्पार्क इफेक्ट ॲड करायचा आहे, जेणेकरून व्हिडिओवरती तुम्हाला अशा प्रकारे स्पार्क बघायला भेटेल. त्यानंतर पुढच्या व्हिडिओवरती म्हणजे लेअरवरती जाऊन व्हिडिओ लेअर ॲड करायची आपल्याला. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर यात तुम्हाला बघू शकता रेट्रो ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर आणि त्यातील रोलिंग फिल्म हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. रोलिंग फिल्म अप्लाय केल्यानंतर परत पुढच्या लेअरवरती जायचं आहे आणि इथं एक व्हिडिओ इफेक्ट पहिल्यांदा ॲड करायचं आहे. तर व्हिडिओ इफेक्ट तुम्हाला नाईट क्लबमध्ये शेक नावाचं भेटेल, तर तो ॲड करायचा आहे आणि परत यात बॉडी इफेक्ट पण एक ॲड करायचं, तर तो ग्लोईंग लाईन्समध्ये बघायला भेटेल. ग्लोईंग लाईन्समध्ये तुम्हाला टोटीम फिल्म हा इफेक्ट, सॉरी टोटीम फ्लेम हा इफेक्ट बघायला भेटेल, तर तो ॲड करायचा आहे. नंतर त्याच्या समोरच्या लेअरला व्हिडिओ इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे, नाईट क्लबमध्ये स्प्लिट फ्लिकर इफेक्ट बघायला भेटेल. सापडला नाही तर तो तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये पण बघायला भेटेल. त्यानंतर परत एंडच्या लेअरवरती जायचं आहे. एंड लेअरवरती गेल्यानंतर परत व्हिडिओ इफेक्टमधीलच शेक इफेक्ट अप्लाय करायचं आहे आणि यावरती मात्र आपल्याला बॉडी इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि बॉडी इफेक्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी खाली गेल्यानंतर मॅकॅनिकल इफेक्ट बघायला भेटेल. तर मॅकॅनिकल इफेक्ट जो आहे तो आपण अप्लाय करायचा आहे आणि याची थोडीशी साईज जी आहे ती तुमच्या व्हिडिओच्या फुटेजमध्ये जो मॉडेल आहे त्यानुसार तुम्ही सेट करायचे. ओके, अशा प्रकारे. तर त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे कम्प्लिटली रेडी होऊन जाईल आणि हा व्हिडिओ शेअरमध्ये इथं कोपऱ्यात क्लिक करायचं आहे आणि आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.